जय श्रीकृष्ण मित्रांनो, गुण मिलन महत्वाचे की मनोमिलन या मालिकेबद्दल आपण बोलत आहोत. तर मित्रांनो, आज आपल्याला वर्ण या विषयाबद्दल जाणून घ्यायचं आहे. आता वर्ण प्रकार काय आहे, तर वर्ण चार प्रकारचे आहेत. एक आहे विप्र म्हणजे ब्राह्मण वर्ण, हे आध्यात्मिक असतात असं ज्योतिषशास्त्र सांगतं. दुसरं आहे क्षत्रिय वर्ण, यामध्ये हे साहसी धाडशी असतात असं समजलं जातं, कारण क्षत्रिय वर्ण हा धाडशी आहे. तिसरं आहे वैश्य वर्ण, हे लोक व्यापारी वृत्तीचे असतात असं मानलं जातं. आणि चौथा आहे शूद्र वर्ण, हे लोक हे काम करणाऱ्या वृत्तीचे असतात. अर्थात या वर्णाला पत्रिकेमध्ये फक्त एक गुण दिलेला आहे. पण मित्रांनो, माझा प्रश्न असा आहे, जर स्त्री शूद्र वर्णाची आहे तर तिला चारीही वर्णाचे पुरुष चालतात, तिथं एक पैकी एक गुण मिळतो. पण स्त्री जर विप्रवर्णाची असेल तर तिला मात्र विप्रवर्णाचाच पती लागतो. मग मला मा-, सांगायचा मुद्दा असा आहे की हा वर्ण बघत असताना वर्ण हा आपण चंद्राची नक्षत्र बघून सांगितलं. मग चंद्राचं नक्षत्र पाहिल्यानंतर जर वर्ण आपण सांगत असू तर चंद्र नक्षत्राबद्दल बोलायचं झालं तर चंद्र मनसो जायते असं म्हणतात. अर्थात चंद्र मनाचं अस्तित्व दर्शवतो, पण माणसाचा पिंड हा त्याच्या लग्न नक्षत्रावरून ठरतो. फक्त माणसाचा स्वभाव चंद्र नक्षत्रावरून ठरवू नये, ती मनाची अवस्था आहे. तर गुण मिलन करत असताना या एक गुणाचा बाऊ न करता कुंडलीतील लग्न, लग्न नक्षत्र, चंद्र नक्षत्र, नवमांश, नवमांश चंद्र आणि नवमांश लग्न या चारही गोष्टींचा विचार केल्यानंतर व्यक्ती किती पुरुषी आहे किंवा स्त्री स्वभावाची आहे ही आपल्याला कळेल. आणि मनोमिलनासाठी लग्न नक्षत्र, चंद्र नक्षत्र, लग्न नवमांश आणि चंद्र नवमांश याचा विचार करावा लागेल. आणि असा विचार जर केल्यास गुणमिलनामध्ये वर्णाचा एक गुण देत असताना आपल्याला मनोमिलन या ठिकाणी कळेल. हे जाणून घेऊन गुणमिलन करत असताना या गोष्टीचा प्रामुख्याने विचार करावा असं मला वाटतं. आज इतकंच. जय श्रीकृष्ण मित्रांनो.